बिग बॉस खासियत म्हणजे बिग बॉस या शोची ची जितकी चर्चा होते तितकी चर्चा त्याच्या होस्टची सुद्धा होते सो तुम्ही आता त्या क्लब मध्ये आलेला आहात आणि सलमान खान ऑफकोर्स तुमचे सगळ्यात चांगले मित्र तुमच्या मैत्रीचे खूप किस्से आम्ही ऐकले पाहिले तुम्हाला एकत्र काही टिप्स घेतल्यात किंवा मिळाल्यात काय माहिती ते जसं होस्ट करतात ना तसं मला वाटत नाही जगात भारतात जगात हे हा एक जगातला सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे जगात कोणीही होस्ट करू शकत नाही त्यांची एक इनबिल्ड नॅचरल स्टाईल आहे त्यांचा एक ॲटिट्यूड आहे त्यांचा एक स्वॅग आहे तो फक्त त्यांचाच आहे आणि खरं म्हणजे त्यांना पाहून तर बरंच काही कळतं की कसं इंटरॅक्ट करायला पाहिजे कुठल्या मर्यादा जपल्या पाहिजेत आणि कसं आहे की कंटेस्टंट जसे स्टँड घेतात तसं सुद्धा स्टँड घेणं गरजेचं असतं आणि तिथं एक थिन लाईन असते की ती तुमच्या Um, स्वभावामुळे तुम्ही एक एक स्टँड घेऊ शकता परंतु एथिकली मॉरली तो स्टँड त्यावेळेस घेणं फार गरजेचं असतं आणि आय विल ट्राय टेक दॅट स्टँड तुम्ही खूप मोठे मल्टीटास्क करा तुम्ही ऍक्टर आहात फिल्म मेकर आहात प्रोड्युसर आहात तुम्ही तुम्ही टेलिव्हिजन प्रेझेंटर आहात आणखी नव्या आता भूमिकेमध्ये तुम्ही, तुम्ही येताय हे स्टार्टअप आहे तुमचं हे सगळं मल्टीटास्किंग तुम्हाला काय शिकवतं काय देतं सर्वात प्रथम मी सीकर आहे मला नवीन नवीन गोष्टी करायची फार इच्छा असते आणि मला जर असं म्हटलं की हे शक्य नाही आहे किंवा अवघड आहे तर मला असं वाटतं की ते सर्वात पहिलं दिलं पाहिजे आणि आयुष्यामध्ये अशा बऱ्याच संधी समोर आल्या आणि आय जस्ट टुप द मॉन आणि कसं आहे की इट्स नॉट की प्रत्येक वेळा तुम्हाला तुम्ही यशस्वी होता किंवा तुम्ही जे पाऊल घेतात ते यशस्वी ठरतं परंतु प्रयत्न सोडले नाही पाहिजेत प्लॅटफॉर्म आणि मला वाटतं की सध्या माझ्या आयुष्यात जर काही एक्साइटिंग गोष्ट असेल तर या क्षणी बिग बॉस पोस्टिंग आहे ही तुमच्या आयुष्यातली आताची सगळ्यात एक्साइटिंग गोष्ट एक एक आहे आपण बिग बॉसच्या प्लॅटफॉर्म वरती उभा आपण बिग बॉस बद्दल बोलतोय तुमच्या घरातले बिग बॉस माझ्याच नव्हे एकच बिग असतो आता आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहोत तुम्ही जितके एक्सायटेड आहात त्याच्यापेक्षा जास्त उत्सुकता शुअर आपल्या सगळ्यांना सगळ्या प्रेक्षकांना तुम्हाला एका वेगळ्या अंदाजात आणि नवीन रूपात बघण्याची त्यासाठी अर्थात शुभेच्छा सुद्धा आहे